पोलिसांनी फायनान्स कंपन्या जेवढ्या आहेत, इन्क्लुडिंग HDFC सारखी मोठी बँक, त्यांचे सुद्धा कर्मचारी याच्यात सम्मिलित आहेत आणि HDFCचे सुद्धा बाधित लोक सुद्धा याच्यात, तर त्यामुळे त्यांची सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे.
6 महिन्याखाली मला कळालं, कारण मला जे आहे ते ईमेल वगैरे आलं आणि मला व्हॉट्सअपवरती त्यांचे जे मोनॅडो फायनान्स आहे तिथे मला मोनॅडो फायनान्सचे SMS आले की तुमचे असे ओव्हरड्यू चार्जेस तुमचे जे आहेत ते भरावं लागणार आहे आणि तुमचे EMI bounce आहेत.
फसवणूक अशी झाली का त्यांनी आम्हाला स्कूटीचं प्रमोशन करण्याची ऑफर दिली. म्हणजे ते कंपनीचंच वर्किंगचं जे लाईन होती ती.
सर, मैं 2-3 साल पहले ही आया था एंड मैंने जॉब के लिए अप्लाई कर रहा था मैं एंड मुझे पता चला इसके बारे में, तो मैं देखा पूरा सेटअप था, सब कुछ था, तो ऑब्वियसली एज अ पता चल रहा था कि ये सब रियल है.
फसवणुकीचे वेगवेगळे प्रकार आपण पाहिले असतील, ऐकले असतील, मात्र मी आज तुम्हाला जो प्रकार सांगणार आहे तो काही वेगळा आहे. म्हणजे सोशल मीडियावर सुरुवातीला एक जाहिरात येते, नोकरी पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क साधा, घर बसल्या काम करा, दररोज 5,000 ते 15,000 कमवा, असं आमिष दाखवलं जातं आणि त्यानंतर गरजू व्यक्ती याला बळी पडतात, दिलेल्या नंबरवर संपर्क करतात आणि इथून पुढे सुरू होतो फसवणुकीचा खेळ. या तरुणांकडून त्यांचे डॉक्युमेंट घेतले जातात आणि त्यांच्या नावावर लोन काढून फसवणूक केली जाते. असा 1, 2, 100 नाही तर जवळपास 2000 तरुणांची फसवणूक झाली असा दावा केला जातोय. माझ्यासोबत यातलेच काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांची फसवणूक नेमकी कशा प्रकारे झाली. ताई, काय सांगाल? सर्वात आधी मला तुमचं नाव सांगा आणि नेमकं काय घडलं ते सांगा.
मी रुपाली कोंडयेकर, मी मुंबईहून आहे. शुस्को नावाची कंपनी होती, त्यांची एक जाहिरात आम्ही पाहिली होती की रोजगार, म्हणजे रोजगार हा शब्द आपण ऐकला की आज तरुण पिढी किंवा गृहिणी ह्या सगळ्याच इथे जातात की आपल्याला काहीतरी रोजगार मिळावा. हा उद्देश जरी चांगला असला तरी शुस्को सारख्या कंपनी ह्या तरुण पिढीला याच्यामध्ये फसवणुकीच्या जाळ्यात त्यांनी अशा प्रकारे अडकवले की त्यांनी प्रत्येक व्यक्तीवर.
तुम्ही कशा अडकल्या? सर्वात आधी तुम्ही काय पाहिलं, तुमची फसवणूक कशी झाली?
माझी फसवणूक अशी झाली का त्यांनी आम्हाला स्कूटीचं प्रमोशन करण्याची ऑफर दिली. म्हणजे ते कंपनीचंच वर्किंगचं जे लाईन होती ती, आणि त्यांनी असं सांगितलं का याचं प्रमोशन केल्याच्या नंतर हे लोन करून आम्ही तुम्हाला गाडी देणार आणि त्याचं प्रमोशन आपल्याला करायचंय. बट 3 महिने झाले तरी सुद्धा त्यांनी मला गाडी दिली नाही. तर मी इन्क्वायरी करायला चालू केली का तुम्ही अजूनपर्यंत आम्हाला गाडी का दिली नाही, तर त्यांनी त्याच्यावर आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्याच्यावर पुढे त्यांनी काहीच गाडी दिली नाही ना इन्शुरन्सचे पेपर्स आम्हाला पाठवले नाहीत, कसलेच पेपर्स पाठवले नाहीत.
ओके,
आणि नंतर आम्हाला ही गोष्ट कळण्यात आली का त्यांनी पूर्णपणे ह्या प्रकरणाचा फ्रॉड केलेला आहे आणि आमच्या नावावर त्यांनी लोन केलेला आहे.
तुम्ही पाहू शकता माझ्या हातात त्या कंपनीची ही जाहिरात आहे. EV scooter marketing म्हणून हा खरं तर त्यांना जॉबचं आमिष दाखवलं होतं. इतकंच नाही तर मार्केटिंग करण्यासाठी तुम्हाला हीच स्कूटर दिली जाईल असं देखील सांगितलं होतं आणि त्यानिमित्तानं यांच्याकडून त्यांचे डॉक्युमेंट्स जे आहे ते काढून घेतले आणि त्यांच्या नावावरनं वेगवेगळ्या फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातून या लोकांनी कर्ज काढले.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही आज पोलीस आयुक्तांना भेटला होता, या संपूर्ण प्रकरणावर सांगितलं, त्यांनी काय सांगितलं? पोलीस आयुक्तांनी काय सांगितलं?
पोलीस आयुक्तांनी सकारात्मकपणे याच्यावर सांगितलं की आम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करू. त्यांनी EOWचे जे DCP आहेत विवेक मसाळजी यांच्याकडे ते इमिजिएट ते पुट फॉरवर्ड केलं वगैरे. आमचा प्रश्न असा आहे की 8 महिने झाले या प्रकरणाला आणि या ज्या 3 फायनान्स कंपन्या आहेत, HDFC असेल, मोनेडो फायनान्स असेल किंवा कॅशिफाय असेल, या लोकांनी जर डॉक्युमेंट्स पूर्ण नसताना, सह्या नसताना लोन कसं काय दिलं? नंबर 2, जी गाडी एक्झिस्ट करत नाही, जी गाडीच नाहीये, त्या गाडीवर ह्यांनी लोन दिलेलं आहे आणि ह्या 25 कोटीच्या पुढचा हा आकडा आहे. आणि ज्यावेळेस FIR दाखल झाली तर त्या FIR मध्ये फक्त उल्लेख केला 5.5 लाख, 5,56,000 रुपये.
बरोबर.
तर याच्यावर आमचा आक्षेप होता.
नाही, पण याच्यामध्ये तुम्ही सांगता की 2000 लोकांची फसवणूक झाली, हा आकडा नेमका कुठून आला?
आणि आता ही जी सर्व तरुण मंडळी आहे हे सर्व एक सोबत गोळा झाले, तयार झाले आणि एक एक हे आमच्याकडे यायला लागले.
बरं बरं
तर फक्त मोनेडो फायनान्स जे आहेत त्यांच्याकडनं आम्हाला 1206 लोकांची यादी आली आणि 1206 लोकांची यादी आज आम्ही परत CP सरांकडे ती दिलेली आहे.
बरं.
आणि सर्वात महत्त्वाचं आता त्याच्यात सिबिल जो आहे, यांचा प्रश्न जो आहे की सिबिल खराब झालेला आहे, कारण लोन न भरल्यामुळे यांना कोणी स्टुडंट आहे त्यांना जर स्टुडंट लोन हवं असेल किंवा कोणाला जर पर्सनल लोन पाहिजे, लोन मिळत नाही. आता हा जो आकाश नावाचा जो मुलगा आहे तर याला त्याच्या ऑफिसकडे जिथं आता जॉब करतो त्याला एक नोटीस आलेली आहे की तुमचं सिबिल खराब का झालेलं आहे, त्याचं उत्तर द्यावं.
ओके. अच्छा.
650 त्याचं सिबिल आलेलं आहे. कोणाचं आधी 790 होतं, 800 होतं, त्या लोकांचं कोणाचं 450 वर आलंय, 490, 510, 515 असं सिबिल झालेलं आहे. यामुळे यांना परत पुढे भविष्यात लोन मिळणार नाही. त्यामुळे आमची फक्त एकच विनंती आहे की यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अजून यांना अटक झालेली नाही. यांनी एवढी मोठी म्हणजे एवढं मोठं क्राईम असताना सुद्धा यांना सर्रासपणे इमिजिएटली बेल यांना मिळून गेलेली, अटक झालेली नाही, म्हणजे अँटिसिपेटरी बेल, अटकपूर्व जामीन या लोकांनी घेतली आणि याच्यात कोण कोण सहभागी त्याच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे.
ओके. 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 मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की EV scooter marketing, तुम्हाला मार्केटिंगसाठी ही स्कूटर दिली जाईल असं सांगितलंय आणि या स्कूटरवरच या पोरांचे, या तरुणांचे फोटो काढले गेले आणि यांना माहीत न होता बँकेतून त्यांच्या नावानं लोन काढलं गेलं. मात्र जेव्हा 3-4 महिन्यानंतर या लोनचा हप्ता बँकेत भरला गेला नाही तेव्हा या तरुणांच्या मोबाईलवर जे आहे ते बँकेचे मेसेज यायला लागले की तुमचं लोन थकलेलं आहे, अन्यथा आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल, असं जेव्हा त्यांना बँकेकडून सांगितलं गेलं त्यानंतर या तरुणांना आपली फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आली आहे. हा जो तरुण आहे बिहारच्या पाटण्यामधील आहे, तो पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी आला होता, मात्र तो देखील या जाळ्यात अडकलाय. मराठीत अच्छा, क्या क्या हुआ था?
थोड़ा समझ जाता
pune में कब आए थे और आप कैसे इस जाल में फंस गए?
सर। मैं 2-3 साल पहले ही आया था एंड मैंने जॉब के लिए अप्लाई कर रहा था मैं एंड मुझे पता चला इसके बारे में, तो मैं देखा पूरा सेटअप था, सब कुछ था, तो ऑब्वियसली एज अ पता चल रहा था कि ये सब रियल है और सब कुछ स्कूटी भी रखा हुआ है, प्रॉपर सब कुछ हो रहा है। आपको बोला जा रहा था कि आप मतलब मार्केटिंग करोगे, आपको स्कूटी दिया जाएगा। स्कूटी का कोई लालच नहीं था सर, हमें तो जॉब का था कि हमें ये होगा, टीम भी अच्छी लग रही थी, लोग भी अच्छे थे, तो मैंने इसलिए आया था करने, बट ऐसा हो गया सर अचानक से सब कुछ। तो
नहीं, आपको फिर पता कैसे चला कि आपकी आपके साथ फ्रॉड हो गया, आपको पता कैसे चला?
सर, ग्रुप में मैसेज आने लगा कि मतलब फ्रॉड हो चुका है।
आपके भी नाम पे लोन निकाला गया है?
हाँ सर, सबके नाम पे मतलब।
बैंक का कोई मैसेज है आपको भी?
हाँ, सबको मतलब बैंक का मैसेज आया एंड ऑल।
ओके. अर्थात हा संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला हा फ्रॉड आहे. हा अक्कलकोटचा तरुण आहे, हा देखील अशाच प्रकारे फसला गेला. खरं तर अक्कलकोटवरून त्याला पुण्यात मेन ब्रँच आहे असं सांगून त्याला बोलवण्यात आलं होतं.
हो, तर मला असं बोलवण्यात आलं. गेल्या वर्षी मी आलतो पुण्यात, तर मला म्हणले की तुम्हाला जॉब देऊ, कारण मला जॉबचं खूप गरज होतं. तर बेरोजगार असल्यामुळं की जॉब असणं हे खूप गरजेचं होतं माझ्यासाठी. आणि माझी फॅमिली बॅकग्राऊंड जर बघायला गेलं, खूप मिडल क्लासमध्ये आम्ही राहतो. तर त्यासाठी मी त्या कारणास्तव फक्त पुण्याला आलो, कारण मला अक्कलकोटलाही बरेचसे भेटले असते, पण ते लालच दिले आणि तुम्हाला असे असे जॉब देऊ आणि असं असं तुम्हाला हे जे आहे ते सॅलरी जी आहे ते तुम्हाला भरपूर देऊ. तर ह्याच्याने आम्हाला इकडे पुण्याला बोलवण्यात आलं. तर आम्ही तिथे गेलो आणि मग ती सूरज बनसोडे म्हणून एक होता, तर तो मला म्हणला की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही अक्कलकोटचंच आहोत, तर आम्हाला हे सगळं काय जे आहे ते तुम्हाला म्हणजे तिथे जर गेला ना तुम्हाला असं काही वाटणारच नाही की तिथले असे हे कंपनी.
नाही, पण तुझ्या लक्षात कधी आलं की तुझ्या नावावर तुला माहित न होता लोन काढण्यात आलंय? तुझ्या लक्षात कधी आलं?
तर मला आत्ता एक तर 6 महिन्याखाली मला कळालं, कारण मला जे आहे ते ईमेल वगैरे आलं आणि मला व्हॉट्सअपवरती त्यांचे जे मोनाडो फायनान्स आहे तिथे मला मोनाडो फायनान्सचे SMS आले की तुमचे असे ओव्हरड्यू चार्जेस तुमचे जे आहेत ते भरावं लागणार आहे आणि तुमचे EMI bounce आहेत. आणि मी नंतर बघितलं, माझे जाऊन गुगल पेला चेक केलं, सिबिल स्कोअर जे बघितलं तर सिबिल स्कोअर पूर्ण डाऊन झालता. तर मला आता पुढे काही पर्सनल लोन वगैरे भेटणं खूप कठीण आहे, भेटू नाही.
ओके, तर पाहू शकता यांना माहित न होता खर तर यांच्या नावावर लोन काढण्यात आले. खर तर तुम्ही या जॉबचं हे याच्यामध्ये दिलेलं आहे की वय कमीत कमी 21 वर्ष व जास्तीत जास्त 55 वर्ष, त्यामुळे सर्वच वयोगटातील नागरिक जे आहेत ते या जाहिरातीला बळी पडले आणि या कंपनीची अशा प्रकारे फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. तुम्ही कुठून आलाय?
पुण्यातलेच आहे.
तुमची पण फसवणूक झाली.
हो.
तुम्हाला कधी कळलं की तुमच्या नावावर लोन काढलंय?
ॲक्च्युली त्यांनी आधी सांगताना दोन लोन केले. एक लोन आमचं बाईकचं केलं बजाजचं आणि एक लोन मोनेडोचं केलं. आम्हाला सांगितलं की हे स्वॅपिंग स्टेशनचं लोन आहे आणि हे कंपनी भरणार आहे. सुरुवातीला काही महिने त्यांनी कंपनीने लोन भरले, पण जेव्हा सुशको कंपनी लोन भरत नव्हती त्यानंतर ह्या फायनान्सवाल्यांनी आम्हाला कॉल करायला सुरुवात केली की तुमचं लोन पेंडिंग आहे आणि तुम्हाला भरावं लागेल.
बरं बरं,
आणि जेव्हा आम्ही कंपनीत त्यांना विचारलं तर त्यावेळेस त्यांनी आम्ही भरू उडवडूची उत्तरं केली आणि त्यानंतर मग त्यांनी लोन भरलं नाही कंपनी सुशकोनी, त्यामुळं सिबिल खराब झाला आणि फायनान्सवाले आमच्या मागे लागले की तुम्हाला जर तुमचं सिबिल ओके करायचं असेल, NOC पाहिजे असेल तर तुम्हाला हे लोन ते तुम्हाला भरावं लागेल.
तर दिले. खरं तर या तरुणांनी सुरुवातीला स्वारगेट पोलीस ठाण्यात धाव घेतली होती, मात्र तिथं काही दाद मिळत नाही असं लक्षात आल्यानंतर त्यांनी हे काँग्रेसचे अक्षय जैन आहेत यांच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर अक्षय जैन या सर्वांना घेऊन आज पोलीस आयुक्तांच्या भेटीसाठी गेला होता. अक्षय, आता या सर्वांची मागणी काय नेमकी? या यांची काय अपेक्षा आहे?
याची अपेक्षा एकच आहे की आम्हाला एनओसी देण्यात यावी, जेणेकरून आमचं सिबिल जे आहे ते परत नॉर्मलाइज होईल काही महिन्यात. आणि आम्हाला भविष्यात
अच्छा, म्हणजे हे पैसे लोन फेडायला भरायला तयार आहे ते?
नाही, आता पैसे देणार कसं काय, कारण यांना जॉब नाही, कोणाला काम नाही वगैरे नाही.
अच्छा, नाही, एनओसी द्यावी असं यांचं म्हणणं आहे.
त्याच्यात सुद्धा बरेचसे नियम आहेत. आता फायनान्स कंपनी सुद्धा याच्यात इन्व्हॉल्ड आहे, कारण जे एक्झिस्ट करत नाही, ज्या गाड्या एक्झिस्ट करत नाही, डॉक्युमेंट्स नाही आहेत, तरी सुद्धा यांना लोन देण्यात कसं काय आलेलं आहे. आणि ज्या गाडीची किंमत 1,20,000 नाहीच आहे, 1.5 लाख रुपये नाहीच आहे. तुम्हाला ऍक्टिवा मिळते 1,05,000 आणि 10,000 मध्ये, तर तुम्हाला 1,20,000 तुम्ही लोन दिलंच कसं काय? तो सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. तर यामुळे पोलिसांनी फायनान्स कंपन्या जेवढ्या आहेत, इन्क्लुडिंग HDFC सारखी मोठी बँक, त्यांचे सुद्धा कर्मचारी याच्यात सम्मिलित आहेत आणि HDFC सुद्धा बाधित लोक सुद्धा याच्यात, तर त्यामुळे त्यांची सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. आणि एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर आपण पाहू शकता स्वारगेट पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याच्यामध्ये आकाश देवीदास शिंदे, रोहित दामोदर आणि अमित गोरख सरक या तिघांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरं तर पोलिसांनी जो काही फ्रॉड केला आहे त्याच्यामध्ये 5,56,000 रुपये इतका फ्रॉड झाला असं दाखवलंय. मात्र यांच्या म्हणण्यानुसार यांच्यासारखे जवळपास 2000 असे तरुण तरुणी आहेत जे यांच्या फ्रॉडला बळी पडले आणि हा आकडा कोट्यावधीच्या घरात जाण्याची शक्यता आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.